चला, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता मी आले इकडं गुलाबामध्ये, पावडर मारायची आहे. आणि आता चला, गुलाबाच्या पावडरला सुरुवात झालेली आहे, पण आता प्रेशर चेक करते. तर आता आम्ही लागलोय पावडर मारायला. तर आज पाऊस काही उघडा होता, त्याच्यामुळं खरं तर राऊंडअपच मारायचं होतं, म्हणजे तणनाशक. पण आधी ते बोलले का आपण आळीची पावडर आधी मारून देऊ, कारण गवत झालेलं आहे तर आळे होण्याची शक्यता आहे आणि आमुशाच्या आधी थोडीशी आळीची पावडर ही मारलीच पाहिजे. तर आता आम्ही ती आळीची पावडर मारतोय. गणपत भाऊ, मी आणि ते, आम्ही तिघंजण तीन ठिकाणी पावडर मारू राहिलो. तर कसं परत पाऊस आल्यावर परत पावडर लांबून जाते, त्याच्यामुळं पहिल्यांदा घरी आवरून आले सगळं. तर आज सकाळची घराची रुटीन काय मी तुमच्यासोबत शेअर नाही केली, कारण पटपट काम आवरलं आणि मी सकाळी 9ला लवकर इथं वावरामध्ये आले आणि आम्ही डब्बे वगैरे सगळे पॉल इथंच आणलेले वावरामध्ये. तर मस्त आज मस्त मळ्यामध्ये जेवण करायचं आहे. आणि बघा आता तिकडे मिस्टर बी मारते एका साईडला, इकडे गणपत भाऊ पण मारते आणि इथं मी मारते. तर तीन खांडामध्ये तीन कॉक आम्ही मस्त जॉईंट केले. तर तीन गण असल्यामुळं पटपट आमची पावडर होऊन जाईल, म्हणजे पाऊस आला तरी काही टेन्शन नाही. पावडर भिनली पाहिजे पानांना, जेणेकरून म्हणजे सुकली पाहिजे पावडर आणि मग व्यवस्थित त्याचा असर झाला का मग काही टेन्शन नाही, कारण पाऊस आला की असर होत नाही. त्यामुळे पावसाच्या आधी आम्ही पटकन पावडर. तर चला, झाली आता आमची पावडर मारून. बघा, फक्त आम्ही किती वाजता लागलो होतो? 9:30ला लागलो होतो कालवता कुलवता. आता वाजले 9:45, म्हणजे 9:45 नाही, 10:45 वाजले आता. तर आम्ही पाऊण तासामध्ये सगळी पावडर मारून घेतली, म्हणजे सरासरी एक तास लागलाच आम्हाला सगळ्या पावडरला. आणि बघा, इकडे दोन खांड मी पावडर मारली, जे वरचे दोन खांड आहे ते मिस्टरांनी पावडर मारली आणि ह्या साईडचे तिकडे पुढचे वरचे दोन खांड आहे ते गणपत भाऊनी मारले. तर तीन ठिकाणी आम्ही तीन गण जोडून आमची पावडर आता झालेली आहे. तर आता आम्ही मस्त जेवण करतो. मला आहे उपवास मंगळवार, मी मला खिचडी आणली आणि मिस्टरांना जेवायला आणलं. तर मस्त मळ्यातली आता मेजवानी. आम्ही मस्त मळ्यात जेवण कर, आम्ही नाही, हे दोघं जण मळ्यात जेवण करणार आहे.
मला उपाय सांग ना.
मला उपवासच आहे, खिचडी मला ही काय डब्यात.
दे ना तुला.
बाजरीची भाकर, मेथवणी, शेंगा.
शेंगा.
शेंगाने तुम्हाला आणलं ते मी.
नक्की?
हां, ते लोणचं, लोणचं आहे पत्या वाडग्यात छान. आंबे.
झाडाचे तोडले आता.
मस्त झाडाचे तोडले.
तर
करा जेवण मस्त.
थोडं पाणी टाकायचं म्हणजे.
आणले ना, हे काय खजूर पण आणली मस्त.
शेंगा लय उघडं.
एवढं नाही खावत उपासाला, थोडं थोडं खायचं.
पण शेंगा.
दिवसभर इथं राहायचंय, मग आता थोडं लागणार का नाही? आता शेंगाच खात्या का जेवण करा. ताटले मध्ये चुरा भाकरी बाजरीच्या, चुरून मुरून खा थोडीशी.
दे ना. गणपत, चुरून घे. हे लहानपणी खाऊ नको बरं.
करा जेवण, मी खाते खिचडी माझी.
तर आता इथं राऊंडअप कालवलं आहे आम्ही आणि आता पावडर कालवायचं काम चालू आहे. तर मिस्टर प्रमाण जेवढा अंदाज आहे तेवढ्या पाण्याच्या हिशोबाने ते कालवून ठेवू राहिले. पण थोडीशी हवा सुटली, मग मिस्टर बोलले आता उद्या मारायचं आहे, कारण हवा असले का राऊंडअप कुठं पण झाडांवर उडतं ना, त्याच्यामुळे आता ते नळ्या बाकी राहिल्या वर काढायचं काम ते करून घेऊ आणि थोड्याशा हुंड्या पण तुनायच्या त्या पण करून घेऊ. आणि हवा जर बंद झाली तर मग लगेच राऊंडअप मारून घेऊ, त्याच्यामुळे तो राऊंडअप कॅन्सल.
हां हां.
आलं लक्षात तुझ्या? नाही इकडं.
काढा चला.
हुंडी वय गणपत, थोडं अंगावर ओढ ना, अंगावर ओढ ना.
उंडी नका जा.
हां, या बघा, त्या दिवशी ना पाऊस पडायच्या अगोदर रोटरीनं माती बुडापाशी पडली, नळ्या बुजल्या गेल्या.
कुठं जायचं?
मग या गवतावरती ग्रामावर मारायचं होतं. गणपतला उंच घेऊ नको, उंची घ्यायची नाही, झाडं जात नाही.
पण ही जुगाड भारी ना, नळी इतक्यात वर निघते.
नाही, सोपं काम, खाली वाकायचं काम नाही, ते दामाचं काम नाही.
मग काय टेन्शन नाही. आम्ही तर दिवशी अशाच काढल्या दोघांनी, पण आता या राहिल्या दोघं जण बरं एक बेड घेऊन टाकी त्या. आता राऊंड अप मारायला हवा आहे, त्याच्यामुळे हे काम करून घेऊ पुरं.
सरळ घ्या काय याकडे बाय गणपत, एक दोन तीन खंड बाकी आहेत, सरळ गेलं काय अडचण नाही. जाऊ सरळ, चला.
हां, सरळ आहे, तार नाही काही नाही आता.
हा, शेवटचं काढून खांड हे वरचं वर वळेल. झाडा गणपत उंच नाही म्हणून उंची घ्यायची नाही, बस बरोबर.
तर आता मी मळ्यातून आले आणि वाजले आहे संध्याकाळचे 5 आणि आता संध्याकाळचं धुणं लावत होते मी. तर कपडे वाळले होते, तर म्हटलं चला आता पटपट घड्या घालून घेऊ, कारण लहान मुलांचे कपडे म्हटलं का भरपूर असे निघता. तर सगळे व्यवस्थित घड्या लावून घालून घेते आणि थोडंसं कपाट पण आवरायचे, कपाटात पण थोडा पसारा झाला आहे. जास्त काय मी पसारा होऊन देत नाही कपाटामध्ये, पण जेवढा आहे तेवढा पटपट आता मी आवरून घेते आणि मग त्याच्यानंतर बाकीचे कामं.
तर बघू शकता आता मी सगळं कपाट व्यवस्थित आवरलं आहे. मी केव्हाची घड्या घालत होते कपड्यांच्या आणि ज्या नवीन साड्या त्या वरती ठेवल्या, ज्या डेली वापरायच्या त्या एकदम खाली ठेवल्या आणि ज्या मीडियम साड्या त्या मध्ये ठेवल्या. तर अशा प्रकारे मी साड्यांच्या घड्या घालून लावले आहे. आणि भरपूर साड्या माझ्याकडे, पण आता वावरामध्ये काम असतं त्याच्यामुळे काही रोज रोज काय नवीन साड्या घालायला लागत्या का, जुन्या साड्यांचा वापर होतो. तर मुलांचे पण कपडे मी व्यवस्थित आवरून ठेवले, प्रत्येक कप्पा व्यवस्थित असा ठेवलेला आहे मी. तर चला आता संध्याकाळचा स्वयंपाकाला लागते मी. मला आहे मंगळवार उपास, त्याच्यामुळे आता स्वयंपाक करायचा आहे. आणि घर पण व्यवस्थित आवरलेले आहे, भांडे वगैरे आवरले. आता वावरातलं काम बंद झाल्यासारखंच आहे. आणि आता बघा संध्याकाळचे आवरता आवरता वाजले आता 7 वाजलेले. तर आता मला आज स्वयंपाकाला पण उशीर झाला. तर चला मी पटपट स्वयंपाक काय करायचा बघते आणि स्वयंपाक करून. तर मी आता करते मस्त थोडंसं मुंगाची डाळ आणि तुरीची डाळ मिक्स असं वरण करते. तर तुरीची डाळ मी कशात ठेवली आहे, हां तर खाली बरणीमध्ये आहे. तर बघा ही गावठी तुरीची डाळ आहे मस्त आणि ही मुंगाची आहे. तर मस्त तुरीचं आणि मुंगाचं वरण मिक्स करते. आणि मी सगळ्या डाळी अशा बरण्यामध्ये भरून ठेवलेल्या आहे, बघू शकता. आणि वरती काही ठेवले शेंगदाणे, काही जुन्या डाळी आहे, काही वडे आहे. आणि ह्या डब्यांमध्ये ठेवले आहे जे आपलं डेलीचं सामान आहे तसे मी चिठ्ठ्या लिहिलेल्या आहे, त्याला सगळ्यांना चिठ्ठ्या त्या टाकलेल्या आहे, त्याच्यामुळे ठेवले आहे. आणि इथं सगळ्या लोणच्याच्या बरण्या ठेवलेल्या आहे. तर असं मी बरण्यामध्ये व्यवस्थित सगळं भरून ठेवलेलं आहे जे आपल्याला लागतं रोजचं ते. तर ह्या डब्यांमध्ये काही मोठाले शेवया, पापड असे ठेवलेले. तर असं मी सगळे डबे लावले, कसे वाटते नक्कीच मला सांगा. तर बघा आता मी चला इथे मी डाळ धुवून घेतली आहे. आता मी त्याच्यामध्ये टाकते थोडेसे जिरे. तर चमचा आहे पण आता कोरडे जिरे त्याच्यामुळे मी त्यांनीच टाकले. आणि बघा माझा मसाल्याचा डब्बा पण अशा प्रकारे भरलेला असतो रोजचा. याच्यामध्ये हळद, मिरची, जिरे आपल्याला जो रोजचा लागतो. आणि आम्ही वांग्यासाठी ओवा वापरतो, त्याच्यामुळे ओवा मला डेलीचा लागतोच. आणि मिरची तिखट, तरीची मिरची. तर अशा प्रकारे माझा मसाल्याचा डब्बा पण व्यवस्थित राहतो. चला आता डाळ शिजते तोपर्यंत मी मस्त कढीपत्ता घेऊन येते ताजा ताजा झाडाचा खुडून कढीपत्ता. आमचे कढीपत्त्याचे झाडं भारी झालेले मस्त मोठे मोठे. आणि काय थोडा लागतो वरणासाठी 2 पत्त्या. आणि लिंबाचे पण झाडाला बघा किती मस्त झाले, अजून त्याला काही एवढे लिंब नाही लागले पण मस्त मोठं झालेलं आहे आता.
तर इथं माझं पीठ मळून झालं आणि मी वरणासाठी तयारी केली आहे. तर वरण करायचं आहे, मिक्स वरण. आणि भक्ती बघा भत्ता खाऊ राहिली. तिची आजी बाजारामध्ये गेली होती. आजीचे ब्लाऊज आणायचे होते शिवलेले, तर आजी गेली होती बाजारामध्ये. मग आजीने येताना पोरांना भत्ता आणला, कारण आजी बाबा गावात गेले तर रिकामे कधीच येत नाही, पोरांसाठी काही ना काही खाऊ आणत्या. आणि खरं सांगू का, आजी बाबा खूप महत्त्वाचे राहत्या. मुलं आजी बाबासोबतच आनंदी राहत्या. आपण त्यांना कितीही काही दिलं आणि कितीही आपण त्यांना जीव लावला, पण त्यांना आजीबाबाच आवडतं. तर आमची भक्ती आणि अवधूतला पण तसंच आहे. तर मस्त तिघं आजी नाते भत्ता खात होते. आणि इथं माझं चालू होता स्वयंपाक. मला पण बोलले खाय, पण मला उपवास होता त्याच्यामुळे मी नाही खाल्ला.
तर इथं संध्याकाळचं माझे जेवण वगैरे झाले आणि बघू शकता भांडी.
आणि बघा संध्याकाळचे आता सगळं माझं आवरलं आहे, क्लीन किचन.